आजच्याला ना समुद्राचे मासे घ्यायच्यात आणि सुरमई ना पहिल्यांदाच खाणार आहे आम्ही. एकदम भारी दिसतात बघा पीस पण.
हे बघा, मस्त कडक झाल्यात पापलेट.
बघा, सुरमईचं कालवण एकदमच भारी झालंय. पण ताट आलंय, चपाती, पापलेट आणि सुरमई. बघा कालवण किती भारी बनवलंय. तर आजच्याला ना थोडं जाळे बनवायचं काम चालू आहे घरामध्येच आणि बाहेर तरी इतका पाऊस चालू आहे ना, तर जाताच येत नाही अजिबातच. नदीवरती सुद्धा आहे ना जायला भेटत नाही, कारण तर आहे ना रात्रभर पाऊस पडतोय आणि अजून सुद्धा आहे ना पाऊस चालूच आहे. हे बघा, माय माग बाहेरच्या बाजूला किती पाऊस पडतोय हे बघा. तर तुम्हाला ना तो पाऊस पण दाखवतोय थोड्या वेळाने. लय लय चालू आहे पाऊस बाहेर. आणि आता आहे ना कालच्याला जाऊन आहे ना रॉयदासने जाळे सुद्धा आणल्यात. तर हे बघा, या साईडला ना रॉयदास बनवतोय जाळे, ते तुम्हाला ना जवळून दाखवतो आता कसं बनवतो. तर हे बघा, या साईडला ना रॉयदास जाळे बांधतोय. आणि आता आहे ना थोड्या दिवसांनी आहे ना पाणी कमी झालं ना नदीचं, तर मग त्याच्यामुळे ना हे जाळे आणून ठेवल्यात अगोदरच आणि आता आहे ना ते बनवून पण ठेवायच्यात. आणि हे बघा किती जाळे या साईडला. आताशी आहे ना सुरुवात केली, इतकं झालंय आणि इतकं अजून बाकी आहे. हे बघा, 9 बोटीचं जाळ आहे ना, किती जाळ? हा, 9 बोटी जाळ आहे ते. आणि त्याच्यानंतर ना या साईडला पण एक आहे, हे सुद्धा आहे ना भरून ठेवलंय. हे बघा, बरीचशी लोक आहे ना बोलतात की जाळं बांधताना दाखवा. तर हे बघा, हे या साईडला आहे ना हे पीस असतंय अखंडच, त्या साईडला आहे बघा पीस, आणि ते उंगाडायच्यात आणि त्याच्यानंतर हे असं जाळं भरून घ्यायचंय. आता तरी आहे ना थोडं कमी झालंय, नाहीतर ह्याच्या अगोदर ना रात्रभर लय जोरात पाऊस झालाय आणि नदीला ना पूर पण आलाय. तर बघा इकडं आहे ना पिंकी आता हे बघा कापून घेते. हे असे पीस बांधलेले असतात ते आता कापून घेते. हे बघा, 8 बोटीचं जाळ आहे. त्याच्यानंतर हे आहे ना हे 10 बोटे, त्याच्यानंतर ते 9 बोटे तिकडे रॉयलच बांधताय ना जे ते 9 बोटे. हे बघा, हे असा गोल राऊंडला पीस असतोय. अजून सुद्धा आहे ना ते सोडायचंय.
त्या पायात भरायला लागते ना याचं.
हा, हे बघा, आणि लय काम असतंय हे जाळे बनवण्याच्या माग सुद्धा. तुम्हाला आजच्या ना बघायला भेटणार आहे. हे बघा, हे पदर आहे जाळ्याचा. आणि आता आहे ना ते आता ह्याच्यामध्ये काढून काढून टाकायचंय, म्हणजे ते गोल राऊंडला असतंय ते सोडून आहे ना ह्याच्यामध्ये टाकायचंय, उगवायचं आता ते. आणि त्याच्यानंतर थोड्या वेळाने सुद्धा आहे ना परत ते डबल उगवायचे. आता आहे ना फक्त ही अशी गुंडाळून घ्यायची आणि गुंडाळलेले. आणि लय उशीर लागतोय ह्याला सुद्धा, ह्या रशीला सुद्धा लय म्हणजे लय उशीर लागतोय. हे सुद्धा सेम असतंय, हे सुद्धा आहे ना असं पायामध्येच भरायचंय मांडीमध्ये आणि तोंड काढून ते गुंडाळायचंय. त्याच्यानंतर तुम्हाला जाळी दाखवतो आता तर कोणकोणते आहेत ते. हे बघा, हे पहिलंच डबल पीस येते जॉईंट म्हणजे. हे बघा, हे ना 11 बोटीचं जाळ आहे, हे 11 बोटी आहे.
त्याच्यानंतर हे दुसरे हे सुद्धा जॉईंट आहेत. तर हे ना हे 12 बोटीचं जाळ आहे, हे 11 आणि हे 12. बघा इतके जाळे आणल्यात. आता तर आता ना सीजन येणार आहे. हे बघा हे ना 4 पीस आहेत. हे थोडे वेगळे काळे ह्याच्यातलं जाळे. तरी हे ना 7 बोटीचं जाळ आहे, 7 बोटे हे. त्याच्यानंतर हे तर मगाशी तुम्हाला दाखवलं, हे 8 बोटीचं जाळ आहे. जे पिंकी आता भरते ना ते 8 बोटीचं जाळ आहे हे. त्याच्यानंतर ही तसरी जाळ बांधण्यासाठी. हे बघा इतकी जाळे आणल्यात आणि हे सगळं सामान आहे, दोरे आहेत आणि अजून सुद्धा याने गुंडाळून घ्यायच्या, ते जाळे सुद्धा याने उंगाळायच्यात अजून इतकी, त्याच्यानंतर भरून घ्यायच्यात. हे बघा आजच्या ना पूर्ण अख्खा दिवस जाणार आहे, 2-3 जाळे होणार आहे अख्ख्या दिवसातच, 2 किंवा 3 जाळे. आणि बाकी इतकी जाळे ते राहणार आहे, लय उशीर लागते जाळे सुद्धा बनवायला. जवळजवळ या जाळे बनवायला ना 5 ते 6 दिवस लागणार आहे, मग एक हप्ता जाईल ह्याच्यामध्ये.
ए तिकडे टाका ती. ठेवा तरी.
हे बघा आता आहे ना पिंकी आणि आई बघा कसे उंगाळतात आणि तिथं आहे ना एक जणाला धरायचंय ते जाळ. हे तुम्हाला दाखवतोय, अक्षय आला आता. हे बघा या साईडला. तर आचार्याला सुट्टी आहे रविवारी, आचाला अशी बनवायला सुरुवात करायची. हे बघा हे उनगाड्याचे, त्याच्यानंतर सुद्धा आहे ना अजून सुद्धा डबल काम आहे, ह्याच्यातून अजून रशी वाहून घ्यायची. आणि हो बघा असं बाहेर पाऊस चालू आहे तर हे इतके जाळे आणल्यात, आज अजून सुद्धा गॅरंटी नाही कधी आपल्याला जाळे लावायला भेटतील का नाही, ते सुद्धा ना वाटत नाही, कारण तर पाऊस रोजच येतोय. तर आजच्याला ना पहिल्यांदा जाणार आहे आम्ही मार्केटला, कारण तर मार्केटला तर आम्ही रोजच जातोय, म्हणजे सारखं जातोय, पण जे काही समुद्राचे मासे आहेत ना ते पहिल्यांदाच आणणार आहे आजच्याला. तर ते तुम्हाला बघायला भेटणार आहे. आजच्याला एकदमच भारीतले मासे आणू आणि घरी आहे ना सगळेजण आहे आपले, कारण तर रविवारी आजच्याला आणि पोरांना सुद्धा सुट्टी आहे, तर त्याच्यामुळे ना आजच्याला एकदमच भारीतला मासा आणू. आणि बाहेर तर इतका पाऊस पडतोय ना त्याच्यामुळे जायला काही जमायचंच नाही बाहेर कांच्या साईडला. तर आजच्याला घरीच रेसिपी बनवू एकदमच भारी, आणि इथं जेवू जाळे पण होते आणि कालवण पण होईल एकदमच भारीतलं. तुम्हाला बघायला भेटणारच आहे, जे काय तुम्हाला मार्केटला सुद्धा जमलं ना तुम्हाला दाखवतो. आता जाणार आहे थोड्याच वेळामध्ये, पिंकी आणि मी जाणार आहे. तर चला आता आहे ना गावामध्ये चाललोय मग मार्केटलाच, आणि तिथं जाऊ. तिथं गेल्याच्या नंतर आहे ना कोणकोणते मासे आपल्याला आणायचे आहेत ते बघू आपल्याला. हे बघा पाऊस थोडा कमी झालाय, तर जाऊ आता पटापट मार्केट. तर आता आहे ना मार्केटला येऊन पोहोचलोय आणि आजच्याला ना समुद्राचे मासे घ्यायचे आहेत, कारण तर आमच्या मासे काही येत नाही आता, नदीला जास्तच पाणी आहे. तर आलो आता मासे आणि माशांचं तुम्हाला रेट पण दाखवतो. हे बघा ह्यांच्याकडूनच आम्ही मासे घेतोय कायमचेच आणि एकदम फ्रेश मासे असतात. तर तुम्हाला ना आता माशांचे नाव सुद्धा सांगतोय आणि काय कसा रेट असणार आहे ना तो तुम्हाला सांगतोय. कसे आहेत हे कोळंबी सांगा बरं आता.
ही कोळंबी 550 रुपये किलो. आणि यो हालवा आहे ना?
तो हलवा आहे 800 रुपये.
800 रुपये किलो. त्याच्यानंतर सुरमई.
सुरमई.
सुरमई कशी?
सुरमई ही लहान सुरमई 700 रुपये.
हा, 700.
हे मोठे स्लाइस पीस येतात ते 1000 रुपये.
हे 1000 रुपये. बारक्या असेल तर 700 आणि मोठे 1000 रुपये.
मोठे 1000 रुपये.
त्याच्यानंतर हे काय करली?
करली आहे.
करली ते कसे आहे?
320 रुपये किलो.
300.
20.
नदीचा हलवा तो कसा?
200 रुपये किलो.
200 रुपये किलो. रव आहे ना, रव कसा?
180 रुपये.
180 रुपये किलो रव. आणि ह्यो शिवडा तो
तेवढा. तो 160 रुपये.
160 रुपये. बोंबील कसे?
बोंबील 280 रुपये.
280 रुपये किलो बोंबील. आणि त्याच्यानंतर परत वाम ना?
पिवळी वाम 700 रुपये किलो.
700 रुपये. आणि हा पापलेटचा नाही ना भाव विचारला?
पापलेट तीन प्रकारचे, लहान आहे, मीडियम, मोठे.
हा, लहान. बरं सांगा बरं यांचे.
लहान साईज 600 रुपये किलो आहे, हे 1000 रुपये किलो मीडियम, मोठा 1200 रुपये.
हा हा, हे मोठा 1200 रुपये. बांगडे कसे?
280 रुपये किलो.
तर आता ना आम्हाला पण मासे पाहिजे, तर सुरमई करा बारके अर्धा किलो.
अर्धा किलो.
हा बघा, अर्धा किलो घेतले, अर्धा किलो ना. आणि त्याच्यानंतर बारके पापलेट पण द्या आम्हाला अर्धा किलो.
अर्धा किलो 7 किलो.
किती बसले त्याच्यामध्ये?
7 किलो.
7. हा, भरपूर झाले. हा, वाटलं नव्हतं, कारण तर आहे ना आमच्या घरामध्ये जास्तच लोक आहेत आणि त्याच्यामुळे बारकेच पापलेट घेतल्यात. आणि तुम्ही ना मोठे घेऊ शकताय, मोठे घेऊ शकताय. आमच्या इथं ना जास्त लोक आहेत, त्याच्यामुळे बारीक बारीक घेतल्यात आम्ही. तर बघा आता पीस बनवायच्यात सुरमईचे. आणि सुरमई ना पहिल्यांदाच खाणार आहे आम्ही. आता काय कशी काय टेस्ट असणार आहे. हा, एकदमच भारी, एकदम भारी दिसतात बघा पीस पण. आणि ती कापायची टेक्निक सुद्धा बघा, ते ना अशी तिरकी कापायला लागते सुरमई. दुसरे मासे कसे असे एकदम सरळ कापतात. सुरमई तर झाले आता कापून. आता आहे ना पापलेट दाखवते तुम्हाला. हे बघा पापलेट.
बघा पापलेट पण झाल्यात आता पूर्ण साफ करून. तर आता ना मासे पण घेतलेत आम्ही, एकदमच भारीतले मासे घेतले. ते पण पहिल्यांदाच तर आम्ही सुरमई आणि पापलेट तर घेतलेलं ना अजिबातच घेतल्यात आज त्याला पापलेट आणि सुरमई. तर आता घरी जाऊन आम्ही एकदम भारी रेसिपी बनवू. आणि हे बघा इथून मासे घेतलेत आम्ही आणि तुम्ही सुद्धा येऊ शकताय त्यांच्याकडून मासे घ्या बिंदास, फ्रेश असतात एकदम भारी मासे. चला आता घरी भेटू. तर आता ना घरी सुद्धा येऊन पोहोचलोय आणि बघा मासे पण आणल्यात मार्केटवरनं. आणि हे बघा पोरं पण आल्यात बघायला मासे कंचे आणल्यात ते, तर तुम्हाला सुद्धा दाखवतो आता. वत्तून तुम्ही तर बघितलं, तर पोरांनी नाही बघितले हे मासे.
दाखवा.
हे बघा पापलेट वतून घेतल्यात. हे बघा या साईडला पापलेट आहे मस्तपैकी आहे ना, चिरा मारून आणल्यात. त्याच्यानंतर इकडे सुरमय, हे बघा सुरमईचे पीस. तर कोण कोणला आहे ना कोणते मासे खायचे सांगा बरं.
मला पापलेट आणि सुरमई.
तो तुला दोन्ही पण का? दोन्ही पण खायचे आहेत. आणि तुम्हाला?
मला पण सुरमई आणि पापलेट.
आणि अनुष्का तुला फक्त पापलेट, अनुष्केला फक्त पापलेट.
पापलेट.
तर घे आता पिंके बनवून एकदमच भारी रेसिपी बनव. तर हे बघा आता आहे ना मस्त मासे पण देऊन घेतल्यात, सुरमई देऊन घेतले. त्याच्यानंतर इकडे पापलेट आहे, पापलेट पण देऊन घेतल्यात. आणि सुरमईचे पीस बघा एकदमच भारी दिसतात बघा. त्याच्यानंतर ह्या साईडला पापलेट आहेत. याचं काय बनवणार आहे पिंके?
याचं मी कालवण बनवणार आहे आणि याची फ्राय बनवणार आहे पापलेटची.
आणि हा का, घे चल बनवून मग आता.
हा, हे बघा इथं वाटण करायला घेतलंय, लसूण घेतल्यात, मिरच्या आणि कोथिंबीर, खोबरं आणि इथं खडा मसाला आहे, धना आहे, मीठ आणि हिरव्या मिरच्याचं वाटण टाकून घेतलंय आणि लिंबू पण टाकून घेते लगेच.
हे बघा हिरो वाटण घेतलंय मस्त लावून. तर आता इथं मसाले घेतल्यात. हे मिरची पावडर आहे, गरम मसाला, काळा मसाला आणि हळद आहे. तर आता टाकून घेते त्याच्यात.
अच्छा, आणि मसाले कमीच घातलेत ना याच्यामध्ये,
हा, मसाले कमी घेतल्यात.
कारण तर मेन पोरं खाणार आहे नाही का.
दोन्ही साईडनी लावून घेते.
हा,
बघा सगळ्यांना चांगलं लावून घेते.
आणि थोडे वेळ मुरायला ठेवायचंय ना.
हा, तर मसाला लावून घेतलं का थोड्या वेळाने ठेवणार आहे थोडा वेळ आणि मग तळून घ्यायचं ते मस्त. तर आधी पहिलं तर मसाले लावून घेते चांगलं.
एकदम भारी मसाले लावून घेतलेत बघा पिंकीने आजच्याला. आणि पहिल्यांदाच पापलेट आणलं त्याच्यामुळे ना चांगलंच बनवायचंय नाही का पिंकी.
हा,
बघा कलर एकदम भारी दिसायला लागला आता त्याचा.
आतून पण घेते लावून मस्त, जे मसाले लागायला तरी पाहिजे ना त्याला.
हा,
हे बघा सगळे मसाले लावून घेतल्यात. तर आता ठेवते मुरायला.
तर बघा आता आहे ना सुरमईचं कालवण बनवायचंय. तर कोथिंबीर कापून घेते आता पिंकी. इकडं कांदा पण घेतला एक कापून, एक बाकी अजून.
तेल टाकून घेते.
हे बघा पिंकीने इतकं घेतलंय. या साईडला मसाले आहेत आणि इकडं वाटण पण आहे. त्याच्यानंतर हे सगळं काय घेतलंय बघा, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो आणि लिंबू पण घेतलंय. आणि या साईडला मासे. तर आता बनवायची इतक्यातच माशांची रेसिपी.
तेल मस्त तापलंय. तर आता कांदा टाकून घेते. हे बघा
चांगले ना आता ग्रेव्ही बनवायची आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मासे घालायचे. तर एकदमच भारी कालवण असणार आहे, तुम्हाला सुद्धा बघायला भेटणार आहे. पहिल्यांदाच बनवतो आम्ही सुरमईचं कालवण.
टोमॅटो टाकून घेते. कांदा मस्त शिजलाय. हे बघा इथं मसाले घेतल्यात, गरम मसाला, काळा मसाला, मिरची पावडर, हळद, कांदा मसाला, एवढे मसाले घेतल्यात. तर ते टाकून घेते आता. मसाले घेतल्यात टाकून. तर आता वाटण टाकून घेते. आता पाणी टाकते थोडं वाटण शिजायला.
हे बघा आता ना वाटण पण मस्त शिजलंय आणि आता मासे घेते पिंकी टाकून.
घेतले ना सगळे?
हा, सगळे टाकून घेतलेत मासे.
बघा सुरमईचं कालवण एकदमच भारी झालंय आणि त्याचे पीस तुम्हाला दाखवतोय. मग अजून तर तयारच होतंय. हे बघा या साईडला. तर चला आता भेटू थोड्या वेळाने. हे कालवण झाल्याच्या नंतर अजून आपल्याला पापलेट पण बनवायचे आहेत.
हे बघा पीठ घेतलंय तांदळाचं पापलेट तळायसाठी. तेल टाकून घेते.
बघा कालवण तर झाले आता. हे बघा आता पापलेट तळायच्यात.
हे बघा पीठ घेतलंय, त्याच्यात ते लावून घेते पीठ त्याला पापलेटला.
सगळ्यांना पीठ लावून घेते ना तू?
हा, सगळ्यांना लावून घेते पहिलं तर. तोपर्यंत इथं तेल तापायला ठेवलंय.
घे चल लावून पाटकेने आता. तर हे बघा आता आहे ना पिंकीने याला आहे ना पीठ लावून घेतलंय, तांदळाचे पीठ आहे. हे बघा आता या साईडला तवा पण तापलाय चांगलाच.
पापलेट टाकून घेते. दोन दोनच तळणार आहे आधी तर.
बघा आता आहे ना पलटी करून घेते पिंकी. हे बघा एकदमच भारी बघा कडक झाल्यात आत्ताच. अजून एका साईडने राहिले. बघा जबरदस्त दिसतात बघा पापलेट.
हे बघा मस्त कडक झाल्यात पापलेट.
तळून तर झाल्यात. हे बघा एकदमच भारी दिसतात बघा.
दोन तर झाल्यात, अजून दोन टाकले तिथं.
आणि अजून 3 बाकी आहेत.
तीन.
आता झालंय थोडक्यातच राहिलंय. मग जेवायला सुद्धा आहे ना बसायचंय. हे बघा पिंकी पण आले बाहेरच्या रूम मध्ये. हे बघा एकदमच भारी. तर आता आहे ना जेवायला बसायचंय. तर हे बघा आम्ही ना आता जेवायला बसलोय. हे या साईडला बाकीचे इकडं पण, इकडे समंता अनुष्का. तर आता ना लाईटी पण गेल्यात घरामधल्या नेमक्या. तर आम्ही ना आता बाहेरच्या रूम मध्ये बसलोय जेवायला. हे बघा अंधार आहे पूर्ण आणि कलर नाही लावला अजून घराला. तर आता आहे ना माशाचं कालवण एकदमच भारीतले मासे आहेत. तर हे बघा कालवण आहे सुरमईचं. त्याच्यानंतर तिकडे बघा पापलेट एकदमच भारी. आणि हे इतकं या त्याच्या संग आहे ना चपाती आहे आणि भात आहे.
मला पाहिजे
हे तुला काय खायचंय समंता? पापलेट? पापलेट खायचंय. तर हे बघा आम्ही जेवायला बसलोय.
बघा पिंकीने ना वाढायला सुरुवात केली आता. पहिले तर पोरांना देते. हे बघा वाढून घेतलं आता पिंकीने. आणि हे बघा आता ना जेवायला बसलो आम्ही. बघा सुरुवात केली.
मध्ये आवड काय
हे बघा चाय आणि भात आणि पापलेट या त्याच्या संग सुरमई पण अक्षयला पण सेम आहे. हे कसं लागतंय सांगा बरं आता. हे बघा माझं पण ताट आलंय, चपाती पापलेट आणि सुरमई. बघा कालवण किती भारी बनवलंय. इकडं समंत आहे आणि इकडं अनुष्का आहे. हे बघा हे अनुष्का कसं लागतंय पापलेट? पापलेट छान ना? पापलेटच घेतलंय अनुष्काने आणि सुरमई नाही घेतले. बघा तिला कालवण नाही आवडत तर फ्रायच घेतले. बसलो आता आम्ही जेवायला जवळ जवळ. पापलेट, सुरमई आणि चपाती. हे बघा सगळेच आम्ही जेवायला बसलोय. हे बघा पूर्ण फॅमिली. तरी सुद्धा रॉयदास नाही, रॉयदास गेलाय बाहेर तिकडं. आणि हे बघा पोरं सगळे जेवायला बसले, तिकडं अनुष्का आहे. तर या जेवायला आता इथून पुढं काही जास्त दाखवायला जमायचं नाही. तर जेवण घेतोय, भूक पण लागले अख्ख्या दिवसभर आहे ना. जाळे बनवत होतो अख्ख्या दिवसभर आणि त्याच्यानंतर मार्केटला जाऊन मासे आणले एकदम भारीतले आणि आता जेवायला पण बसले. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. किती आहे पिंके पाणी? लय पूर आलाय ना मोठा.
आणि इकडं नदीच्या बाहेर आलाय पूर.
हा नदीच्या बाहेर आले डायरेक्ट पाणी. आणि त्याच्यामुळे ना आम्ही जाऊन मार्केटवरनं मासे आणलेत. कारण तर अशा पाण्यामध्ये कसे पकडायचे, कायला छेडीला सुद्धा ना भेटायचे नाही, असे इतकं पाणी वाढलंय हे बघा.